नमस्कार, मी पंजाबडख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे 19 फेब्रुवारी 2024 आणि विशेष म्हणजे आजचा दिवस म्हणजे माझ्या राजाची जयंती आहे, छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि या निमित्तानं मी शेतकऱ्यासाठी एक खास करून अंदाज देणार आहे. कारण की आज 19 फेब्रुवारी 2023 24 आहे. 2024मध्ये म्हणजे आता वातावरणात काय बदल होणार आहे 19 तारखेपासून हे शेतकऱ्याचंही सांगणार आहे. तर आज आहे 19 फेब्रुवारी 2024. म्हणजे आणखीन सर्व पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा, 25 फेब्रुवारीपर्यंत तुमचा गहू, हरभरा, तूर काढून घ्या. कारण की 25 फेब्रुवारी, 26 फेब्रुवारीला पूर्व विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता आहे. काय होणार आहे? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड त्या भागामध्ये गारपीट होणार आहे. पण त्याचा असर आपल्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना भोगावा लागणार आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये देखील जबलपूर त्या भागात गारपीट होणार आहे. म्हणून त्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या नागपूर, वर्धा, भंडारा, अचलपूर, अकोट, वरुड, अमरावती, तसेच चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, हिंगोली, तो पाऊस परभणीपर्यंत थोडा येऊ शकतो. वाशिम, बुलढाणा जिल्ह्यापर्यंत येऊ शकतो. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी फक्त हा.